किंक्रांत म्हणजे काय? का पाळला जातो हा दिवस? जाणून घ्या संक्रांत आणि किंक्रांत यातील फरक. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येणाऱ्या किंक्रांतीचे काय महत्त्व आहे ठाऊक आहे का? हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीचे अधिक महत्त्व आहे. या सणापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. भारतात हा सण विविध पद्धतीने साजरा केला जातो. काही ठिकाणी मकर संक्रांतीला उत्तरायण देखील म्हटलं जातं. यंदाची संक्रांत जानेवारी 14 रोजी साजरी केली जाईल. मकर संक्रांत का साजरी केली जाते? या सणाचे महत्त्व आणि पौराणिक कथा आजपर्यंत तुम्ही अनेक ऐकल्या असतील. पण तुम्हाला मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येणाऱ्या किंक्रांतीचे काय महत्त्व आहे ठाऊक आहे का? खरं तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. आपल्याकडे भोगी आणि मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. परंतु किंक्रांतीला मात्र अनेक नियमांचे पालन केले जाते. ज्याप्रमाणे भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि सर्व भाज्या एकत्र करून भाजी बनवण्याची प्रथा आहे, तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांना तिळगुळ वाटण्याची आणि सूर्याची पूजा आराधना करण्याची प्रथा आहे आणि नवविवाहित सुवासिनींचे कोडकौतुक करण्याची प्रथा आहे. मात्र शास्त्रात किंक्रांतीच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू नये असे सांगितले जाते. मकर संक्रांत आणि किंक्रांतमध्ये काय फरक? मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. ज्याप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी देवी संक्रांतीने शंकासुराचा वध केला होता, त्याचप्रमाणे देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकर नावाच्या दैत्याला मारले होते. त्यामुळे हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जाऊ लागला. या दिवशी कोणतेही शुभ कार्य असल्याचे म्हटले जाते. या दिवसाला करिदिन म्हणूनही संबोधले जाते. या दिवशी भोगीच्या दिवशीची शिळी भाकरी राखून ती किंक्रांतीला खाल्ली जाते.